Kolhapur आतील ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक दुचाकीची उद्यमनगरमध्ये शोरूम आहे. मुळात ओला कंपनीच्या अनेक दुचाकींना वारंवार तांत्रिक अडचणी येत आहेत. दुरुस्तीसाठी गाडी उद्यमनगरातील कंपनीच्या शोरूममध्ये आणून दिली तरी महिनोन महिने त्याची दुरुस्ती होत नाही. शिवाय या शोरूममधील कर्मचारी उर्मट भाषा वापरतात, त्यामुळे ओला कंपनीच्या या शोरूमबद्दल लोकांमध्ये प्रचंड राग आहे. दोन दिवसांपूर्वी ओला ग्राहकांनी शोरूममध्ये जाऊन इथल्या कर्मचाऱ्यांना जाब विचारला होता. त्यानंतर आज काही ग्राहकांनी मनसे पदाधिकाऱ्यांसोबत पुन्हा शोरूममध्ये जाऊन व्यवस्थापकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण गोव्यातील व्यवस्थापकानं Kolhapur आत येण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त मनसे पदाधिकारी आणि ग्राहकांनी या शोरूमला टाळं ठोकलं. ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक दुचाकी गाड्यांना अनेक अडचणी येत आहेत. अचानक बॅटरी डिस्चार्ज होणं, वाहन रस्त्यात बंद पडणं यासह अन्य कारणांमुळे ओला गाडी खरेदी केलेले ग्राहक वैतागले आहेत. ओला कंपनीच्या उद्यमनगरातील शोरूममध्ये अनेकदा तक्रार केली किंवा जाब विचारला तरी त्याची दखल घेतली जात नाही. उलट वाहनधारकांनाच अरेरावी केली जाते. त्यामुळे चार दिवसांपूर्वी मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव यांनी ओला शोरूममध्ये जाऊन रोहित धोटे यांना जाब विचारला होता. तसंच विक्री पश्चात सेवा दिली जात नसेल तर या वाहनांची विक्री करू नका असं बजावलं होतं. त्यावेळी गोवा इथले कंपनीचे व्यवस्थापक विजय शुक्ला यांनी Kolhapur आत बैठकीला येण्याचं आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्षात आज ओला कंपनीचे व्यवस्थापक Kolhapur आत आलेच नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्राहक आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी उद्यमनगरातील ओला शोरूममधील कर्मचारी रोहित धोटे यांना धारेवर धरलं, तसंच या शोरूमला टाळं ठोकलं.
सर्व्हिस पण बंद ठेवली. आता नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. सर्व्हिस बंद करून सगळ्यांना आम्ही बाहेर काढत आहे आणि आज हे पण शोरूम बंद करत आहे. जोपर्यंत पब्लिकचा उद्रेक आता याला कळत नाही, जोपर्यंत शुक्ला इथे येत नाही तोपर्यंत इथं म्हणून सर्व्हिस पण देणार नाही आणि यांना आम्ही कुठलीही मदत करणार नाही. शुक्लाने येऊन यांचं शंकेचं जनतेचं निरसन करावं. जनतेला वाराव सोडायचा प्रयत्न केला तर आम्ही खपवून घेणार नाही. महाराष्ट्र निर्माण सेना यांच्यासाठी रस्त्यावर उतरून मग कलेक्टर असू दे आणि आर टी ओ यांना जाग जाग आणल्याशिवाय सोडणार नाही आम्ही.
ओलाच्या दीडशेपेक्षा अधिक दुचाकी इथं गेल्या काही दिवसांपासून दुरुस्तीसाठी पडून आहेत. भारतात बॅटरीच्या उत्पादनावर मर्यादा आल्यानं या वाहनांची रिपेरी करण्यात अडचणी असल्याचं धोटे यांनी सांगितलं. पण गाडी खरेदीसाठी गुंतवलेले लाखो रुपये वाया गेलेत. शिवाय कंपनीकडून योग्य वर्तनही होत नसल्याबद्दल वाहनधारकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. यावेळी आशफाक बागवान, अतुल भालकर, साद खाटीक, श्रेयस जाधव, सोहेल बागवान यांच्यासह मनसे सैनिक आणि ग्राहक उपस्थित होते.